श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, येत्या दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की मग जे काही आपले गुरु असतात त्यांची सेवा करण्याचा हा एक छान क्षण असतो, छान दिवस असतो. आता इतर प्रत्येक दिवशी आपल्याला सेवा करणं जमतंच असं नाही, पण असे काही विशेष जे दिवस असतात जसं की गुरुपौर्णिमा झालं, दत्त जयंती झालं, स्वामींचा प्रकट दिन वगैरे, जे काही पुण्यतिथी वगैरे जे काही दिवस आहेत, जे आपल्या गुरूंचे दिवस आहेत, तर त्या दिवशी जर आपण शे म्हणजे जी काही आपल्याकडून होईल ती सेवा जर आपण त्या दिवशी केली तर त्याचं विशेष फळ किंवा विशेष पुण्य आपल्या पदरी पडत असतं. त्याचमुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक अशी सेवा जी की स्वामी महाराजांना खूप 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 प्रिय आहे आणि आपल्यातले प्रत्येक जण ही सेवा करू शकतो. म्हणजे सेवा करणं म्हणजे तास तास बसून जप करणं किंवा तारक मंत्र सतत तारक मंत्र घरामध्ये म्हणणं, लावणं, एवढ्याच फक्त सेवा नाहीत, अशाही काही सेवा आहेत ज्या फक्त स्वतःला आणि स्वामींना माहिती असतात किंवा त्या आपल्याला स्वतःला आणि स्वामींना, दत्तगुरू महाराजांनाच माहिती असायला हव्यात. अशा सेवा जर आपण केल्या तर त्या सेवा आपल्या दत्त महाराजांपर्यंत, स्वामींपर्यंत लवकर पोहोचत असतात आणि त्याची फलश्रुतीसुद्धा आपल्याला मिळत असते. आता आजच्या व्हिडिओमध्ये अशीच सेवा तुमच्याशी मी शेअर करणार आहे जी की मी प्रत्येक दत्त जयंती असो, गुरुपौर्णिमा असो, स्वामी जयंती, पुण्यतिथी असो, तर अशा वेळी आवर्जून करत असते. फुल न फुलाची पाकळी अशा प्रकारची ही सेवा आहे. त्यामुळे या सेवेचा लाभ तर होतोच. आता प्रत्येक गोष्ट आपण फक्त आपल्याला मिळावं काहीतरी म्हणून नसते करायची. काही गोष्टी एक आत्मिक समाधान, मानसिक शांतीसाठी, त्याचबरोबर आपण अशा गोष्टी केल्यानं किंवा अशा प्रकारच्या सेवा केल्यानं आपण भगवंताच्या खूप जवळ जात असतो. त्यामुळे खरं तर या सेवा करायच्या असतात. प्रत-, प्रत्येक वेळी फक्त भगवंताने आपल्याला काहीतरी द्यावं यासाठी या सेवा करायच्या नसतात. नामस्मरण असेल, काहीही कुठलीही सेवा असेल, अगदी पाच मिनिटांपासून तीन तासांपर्यंतची सेवा असो, ती सेवा ह्या एकाच उद्देशाने करायची असते की मला स्वामींच्या जवळ, माझ्या भगवंताजवळ जास्त जवळ जायचं आहे. आणि एकदा का आपण आपल्या भगवंताजवळ गेलो की कुठल्याही नकारात्मक गोष्टीचा परिणाम आपल्या आयुष्यावरती, आपल्या स्वतःवरती होत नाही आणि आपसुकच आपली सगळी जी कामं असतात ती व्यवस्थित मार्गी लागतात, सगळे अडथळे दूर होतात, संकटं दूर होतात. तर याचा अनुभव बऱ्याचशा स्वामी भक्तांनी घेतलेला आहे. मी तर खूप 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 वेळा घेतलेला आहे. त्यामुळे आजची ही सेवा तुम्हाला मी थोडक्यात सांगते आणि आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर येत्या दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं काही चांगली कामं करण्याचा आपला संकल्प हा असतोच असतो. मग त्यातले त्यात स्वामींची सेवा करणं असो किंवा इतरही गोष्टी जसं की गुरुचरित्राचं पारायण असो, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण असो. आता बरे बऱ्याच जणांनी एकवीस दिवसांच्या सेवा देखील सुरू केलेल्या आहेत.
आता स्वामी सेवा करत असताना म्हणजे ही सेवा अशाच प्रकारे झाली पाहिजे, काटेकोरपणे नियम पाळले गेले पाहिजेत असं काहीही बंधन नाही. स्वामींची सेवा करत असताना एक सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या काळामध्ये किमान ज्या काळामध्ये आपण स्वामींची सेवा करणार आहोत, म्हणजे तुम्ही एकवीस दिवसांची पारायण करणार असाल किंवा एकवीस दिवसाची सेवा करणार असाल, अकरा दिवसाची सेवा करणार असाल, सात दिवसांची सेवा करणार असाल, अगदी तीन किंवा एक दिवसाची जरी सेवा करणार असाल तर एक नियम मात्र बंधनकारक आहे. या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाहीये. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांसाहार जर तुमच्या घरामध्ये करावाच लागत असेल तर बाकीच्यांना खाऊ द्या, कारण बऱ्याच वेळा आपण विरोध करणं सुद्धा चुकीचं ठरू शकतं. आपण आपली सेवा करत राहायची, समजावण्याचा एक दोन वेळा प्रयत्न करायचा, पण त्यांना ते खायचंच असेल तर आपण ते अडवायचं नाही, आपण आपली सेवा करून घ्यायची. आता अगदी तुम्ही जर सकाळीच तुमच्या घरात नॉनव्हेज बनत असेल तर लवकर उठून आपली सेवा करून घ्या, किंवा रात्री बनत असेल तर सकाळी मग तुम्ही ती सेवा निवांत करू शकता, असं काही नाही. बाकीच्यांना खाऊ द्या, पण जे कोण स्वामी सेवा करणार आहे त्यांनी स्वतः नॉनव्हेज अजिबात खायचं नाही ज्या दिवसांमध्ये तुम्ही सेवा करणार आहात. हा एक महत्त्वाचा नियम झाला. दुसरा म्हणजे ज्या दिवसांमध्ये म्हणजे इतरही वेळी म्हणजे थोडक्यात आपल्याकडून कुठल्याही मुक्या प्राण्याला काही त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. कुत्रे असो, गाई असो, जे काही छोटे छोटे प्राणी आपल्या सभोवताली असतील तर त्यांना सुद्धा आपल्याकडून काहीही त्रास नाही. म्हणजे असं म्हणतात ना की मुक्या प्राण्यांमध्ये देव वसलेला असतो, त्यामुळे आपल्याकडून या गोष्टींची काळजी घ्यायची. त्यानंतर कोणाही विषयी मनामध्ये राग ठेवू नका, कोणाही विषयी अपशब्द तोंडामध्ये काढू नका, अहिंसा आपल्यामध्ये नसली पाहिजे. सगळ्या या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला शाळेमध्ये शिकवलेल्या आहेत आणि त्याच खऱ्या अर्थानं स्वामींच्या सेवेमध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. या छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, आपल्या व्यक्तिमत्वात प्रचंड बदल होतो. तर हे छोटे छोटे नियम तुम्हाला सेवा करण्यापुरतेच पाळायचे असेही नाही, तुम्हाला शक्य असतील तर हे नियम तुम्ही नेहमी पाळू शकता. आणि खरंच सांगते, हे छोटे छोटे नियम आपण पाळल्याने खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप छान असा बदल घडत असतो. आता हे झाले स्वामी सेवेचे नियम. मग कुठली सेवा करायची आहे आपल्याला दहा जुलैपर्यंत? अगदी ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, पण आता दहा जुलैपर्यंत कधीही एकदा एखादा गुरुवार तर येणारच आहे, तर एखाद्या गुरुवारी नक्की तुम्ही ही सेवा करायची आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर मंडळी, तुमच्या जवळपास कुठेही दत्त महाराजांचं मंदिर असो, स्वामींचा मठ असो, स्वामींचं मंदिर असो किंवा कुठलंही मंदिर असो, असं काही नाही की फक्त स्वामींचंच मंदिर आहे, प्रत्येक देव प्रत्येक ठिकाणी वसलेला आहे. त्यामुळे कुठलंही तुमच्या जवळपास मंदिर असो किंवा मग अगदीच मंदिर जवळपास नसेल तर अशा ठिकाणी तुम्हाला या गोष्टींचं म्हणजे या गोष्टी करायच्या आहेत की जिथे गरीब लोक राहतात किंवा गरीब लोकवस्ती आहे.
तर काय सेवा करायची आहे, तर मंदिर जर असेल तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी, आता येईल कुठल्याही एका गुरुवारी, गुरुवारच्या दिवशी दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करायचं आहे. जसे की केळी वगैरे असो, वडापाव असो, जिलेबी असो, कुठल्याही प्रकारचं अन्नदान तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. अगदीच गुरुवारी नाही जमलं तरी कुठल्याही दिवशी करू शकता. आणि खरं सांगू का, अन्नदान ही स्वामींना सगळ्यात प्रिय अशी सेवा आहे. आता अक्कल अक्कलकोटला जाणाऱ्या प्रत्येक भक्तांना माहिती आहे की अक्कलकोटमध्ये अक्षरशः किती किती लोक कंटिन्यू जेवण करून जात असतात. आणि जेव्हा स्वामींचा काळ होता तेव्हा स्वामींच्या त्या काळातही स्वामी स्वतः आपल्या घासातला घास प्रत्येक गोरगरिबाला देत असते. त्यामुळे ही प्र ही जी सेवा आहे ना, ही प्रत्येक स्वामी भक्त सहज करू शकतो. जशी आपली परिस्थिती असेल, जशी आपली आर्थिक परिस्थिती असेल त्याप्रमाणे आपण ही सेवा करू शकतो. फुल ना फुलाची पाकळी एखाद्या गरीबाला आपल्याकडून दोन घास जर जात असतील ना तर त्याचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळणार आहे. आणि कुठल्याही अपेक्षेशिवाय जर आपण एखादी गोष्ट करू ना तर त्याचं नक्कीच खूप छान फळ मिळतं. त्यामुळे दहा जुलै पर्यंत तुम्हाला जर कुठलीही स्वामींची सेवा करायला जमणार नसेल, जसं की आता नोकरदार स्त्रिया आहेत, काही लहान बाळं असतात, घरात वृद्ध माणसं असतात, त्यामुळे घरातली कामं आणि या सेवा करणं होत नाही, तर अशांसाठी नक्कीच गुरुवारची ही सेवा किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही केले तरी चालेल, काहीच हरकत नाही. फक्त गुरुपौर्णिमेच्या आधी कधीही तुम्ही करा, मस्त मंदिरात जा, स्वामींशी छान दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामींचं मंदिर असेल, तिथे तुमची एखादी इच्छा देखील तुम्ही व्यक्त करू शकता. आणि तुमची ही इच्छा व्यक्त करत असताना तुमच्या हातून जर काही पुण्याचं काम होत असेल तर नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण होण्याची चान्सेस हे वाढत असतात. त्यामुळे नक्की हा छोटा म्हणजे नक्की छोटीशी सेवा करून पहा, खरंच खूप लाभदायी अशी सेवा आहे. किंवा त्याचबरोबर जर तुमच्या जवळपास आता गुरुपौर्णिमेनिमित्त कुठेही भंडारा वगैरे असेल, म्हणजे आता दत्तजयंती असो किंवा इतरही आपण म्हणतो की गुरुपौर्णिमा असो, अशा वेळी भंडारा ठेवला जातो, तर अशा ठिकाणी मग तुम्हाला मिठाचं दान करणं खूप फायदेशीर ठरू शकतं. मिठाचं दान करा किंवा मग तुम्ही पिवळ्या कुठल्याही गोष्टीचं दान करू शकता, जिलेबी वगैरे आणून देऊ शकता. हे सुद्धा दान म्हणजे अन्नदानाचं पुण्य खूप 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 महान आहे, तर ते सुद्धा तुम्ही कार्य करू शकता. मंदिरामध्ये तुम्ही पिवळ्या वस्त्रांचं देखील दान करू शकता किंवा तुमच्या जवळपास मंदिर असेल तर त्या मंदिरातील मूर्तीला सुद्धा तुम्ही कुठल्या तरी प्रकारचे जे आहेत ना वस्त्र मिळतात हल्ली, तर ते वस्त्राचं सुद्धा जसं दान करू शकता. जशी तुमची परिस्थिती असेल तशा प्रकारची सेवा तुम्ही ही करा. खूप साधी आणि सोपी सेवा आहे, पण स्वामींना खूप भावणारी आणि स्वामींच्या अत्यंत जवळ आपल्याला घेऊन जाणारी सेवा आहे. कुठल्याही अपेक्षेशिवाय जर आपण एखादी सेवा करत असू फक्त मानसिक शांती समाधानासाठी, तर नक्कीच आपण त्यातून म्हणजे कसं होतं की आपण अपेक्षेशिवाय शिवाय जर ही सेवा केली ना तर स्वामी नक्कीच आपल्याला त्यातून खूप छान असं फळ देत असतात. आणि कुठल्याही प्रकारची आयुष्यामध्ये आपल्या अडचण असो, दुःख असो, कठीण काळ चाललेला असो ना, तर तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की या छोट्या छोट्या गोष्टी केल्यानंतर हळूहळू हळूहळू आपोआप मार्ग सापडू लागतो, म्हणजे स्वामींची साथ आपल्याला मिळू लागते.
तर मंडळी, दहा जुलैपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर सेवा करता येणार नसेल तर ही अन्नदानाची छोटीशी सेवा, हा दानधर्म, या दानधर्माची सेवा जर तुमच्याकडून झाली तर नक्कीच स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला प्रत्येक छान अडचणीतून छान असं बाहेर काढतील, ते तुम्हाला कळणार देखील नाही. त्यामुळे नक्की ही साधी सोपी सेवा करून पहा. आणि आपला आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर माझ्या सगळ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांना येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.